मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न बघणार आहोत. त्याचबरोबर जागतिक संकेत असे आहेत की उद्या सोमवारी मार्केट हे कदाचित मायनस होऊ शकते किंवा पडू शकते. तर मायनस जर झालं, शेअर मार्केट जर उद्या पडलं तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये ज्या शेअरमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो अशा शेअरवर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. ते जर सपोर्ट किंवा त्याच्या खाली आले असतील तर त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे, एक गोष्ट. त्याच्यानंतर घाबरून न जाता मार्केट पडायला म्हणून कोणतेही शेअर जर फंडामेंटल स्ट्रॉंग असतील तर न विकता त्याच्यामध्ये आपण पुन्हा ॲड केलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आपल्या शेअरमध्ये जर काही शेअर असतील जे की आपल्याला पुढे नेण्याऐवजी जर मागे ओढत असतील तर त्या शेअरला आपण काढून टाकून चांगल्या शेअरमध्ये जर गुंतवणूक केली तर आपला पोर्टफोलिओ हा चांगला ग्रो होऊ शकतो. तर अशा शेअरवरही आपण लक्ष ठेवलं पाहिजे. म्हणजेच काय की आपला पोर्टफोलिओ रिबॅलन्स करण्यासाठी कदाचित आपल्याला संधी मिळू शकते, तर अशा संधीचा आपण फायदा करून घेतला पाहिजे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, पहिला प्रश्न कोणाचा आहे बघूया. दीपक लाळगे सरांचा प्रश्न आहे. LT फूडवर त्यांना माहिती पाहिजे आणि FMCGचे चांगले स्टॉक कोणते आहेत ते त्यांना पाहायचं आहे. तर LT food तुम्ही इथं बघू शकता, 308वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आणि ही कंपनी बासमती राईस ह्याच्यामध्ये काम करते आणि तिचे ब्रँड इथं दिलेले आहेत, दावत, रॉयल, हेरिटेज असे ब्रँड ह्या कंपनीचे असलेले आपण बघू शकतो. 10,000 करोड, 10,690 करोडचं मार्केट कॅप आहे. PE 17चा आहे, ROC 21, ROE 19, face value 1ची आहे, प्रॉफिट ग्रोथ 35ची आणि 51ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. EPS वाढलेले आहेत, म्हणजे कंपनी कंटिन्यू प्रॉफिट जनरेट करत आहेत. हा मिडियन PE आहे 8.8चा आणि कंपनी एकदम ऑल टाईम हाय PEचा म्हणायला हरकत नाही तिथं ट्रेड करत आहे. म्हणजेच कंपनी खूप वर गेलेली आहे. कंपनी कर्ज कमी केलेलं आपण इथं बघू शकतो. सेल्स जर बघितले तर 2013पासूनचे सेल्स आहेत. 2206 करोडचे सेल्स 8000पर्यंत आलेले आहेत आणि 60 करोडचं नेट प्रॉफिट 615 करोडपर्यंत आले. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. बघू शकता, डबल डिजिट चांगली आहे. इथंही स्टॉक प्राईस CAGR चांगले बनवून दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. 10 वर्षात 38, 5 वर्षात 75, 3 वर्षात 61 आणि चालू वर्षामध्ये 77. म्हणजे कंपनीनं गुंतवणूकदाराला चांगला पैसा बनवून दिलेला आहे. रिझर्व बघू शकता, 3337 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज 917 करोडचं कर्ज आहे. म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. कंपनी ऑल टाईम हायवर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो 307वर. खाली जर आली 330च्या आसपास तर कंपनीला पहिला सपोर्ट होऊ शकतो. तिथून खाली आली तर 200चा सपोर्ट आहे. नाही, 230च्या आसपास जर आली तर हा पहिला सपोर्ट आहे, तिथून खाली आली तर 200चा दुसरा सपोर्ट आहे. सध्या कंपनी 307वर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. तर सध्या ऑल टाईम हायवर खरेदीचा कोणताही चान्स नाही. कंपनी थोडीशी करेक्ट झाली तरच खरेदी करायला पाहिजे, कारण आपली रिस्क ही कमी होते. पुढचा प्रश्न बघा, त्यांना अजून एक सांगायचं होतं, FMCGच्या त्यांना कंपन्या पाहिजे होत्या. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हिंदुस्तान फूड एक कंपनी चांगली आहे आणि सध्या ही आपल्याला हिचं EPS पाहिले तर EPS चांगले वाढलेले बघू शकतो. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे ही आपल्याला अंडर व्हॅल्यू मिळत आहे. FMCGमध्ये ही एक आहे आणि इथं चार्टमध्ये तुम्ही जर बघितलं तर VBL leader आहे, त्याच्यानंतर भिकाजी फूड्स आहेत, त्याच्यानंतर हिंदुस्तान फूड आहे आणि तुमची LT food आहे. ह्या चारही कंपन्या चांगल्या आहेत. तुम्हाला ज्या कंपनीत गुंतवणूक करावी वाटली त्या कंपन्यात तुम्ही गुंतवणूक करू शकता. ह्या चार कंपन्यापैकी ह्या FMCG तुम्ही इथं बघू शकता, सेक्टर FMCG आहे आणि त्याच्यातल्या ह्या कंपन्या आहेत. पुढचा प्रश्न आहे IRCTबद्दल सांगा, कुणाल थोरात सरांचा इथं नाव आहे. IRCTCबद्दल त्यांना पाहिजे. तर त्याच्या पुढे दुसरा एक प्रश्न आहे रवींद्र जाधव सरांचा. त्यांचं असं म्हणणं आहे की सर मीडियन पी काय आहे? मागं यांना उत्तर दिलं होतं वाटतंय, पण पुन्हा त्यांनी जर विचारलं असेल तर मीडियन पी त्यांना आपण सांगून देऊ. इथं बघू शकता IRCTC बघू, 966वर ट्रेड करत आहे, 1.44% मायनस झालेली आहे. 77,312 करोडचं मार्केट कॅप, 67चा P, ROC 53.8, ROE 40.4, face value 200 आहे, प्रॉफिट ग्रोथ 17ची आणि 62चा P, म्हणजे इथं सगळं आपल्याला चांगलं पाहायला मिळते. EPSही वाढलेले आहेत, EPS वाढलेले आहेत. आणि मीडियन पी त्यांनी जे विचारलं आहे तर मीडियन पी म्हणजे काय की हे निळी रेष जी आहे ती पीची आहे आणि पी जेव्हा कधी मार्केट जर शेअर जर जास्त चालला तर वरी जातो किंवा त्या शेअरचे प्रॉफिट कमी झालं तर पी वर जातो किंवा शेअरचा पी प्रॉफिट जर वाढलं आणि त्याचबरोबर शेअर पडला तर पी हा खाली येतो. आणि असा जेव्हा खाली वर पी चालत असतो तर त्याच्या सर्वसाधारण मधली जी रेषा आहे तर त्याला मीडियन पी म्हणतात. जितक्या जास्त वेळ ह्या मीडियन पीच्या जवळ पी ट्रेड करत आहे त्याच्यात ते मीडियन पी काढल्या जातो. म्हणजे सर्वसाधारण काय, 50 आणि इथं 50 आणि 100च्या मध्ये जर पी ट्रेड करत असेल तर ह्या दोन्हीचा मीडियन पी होतो 75, असा मीडियन पी हा काढला जातो. आणि तो मीडियन पी आपण वारंवार पाहत असतो की पी कुठं ट्रेड करत आहे. हा मीडियन पी आहे 70.1चा मीडियन पी आणि कंपनी तिथं ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला महाग भेटत नाही आहे.
पुढं बघू, हे कंपनीचा पाहिलं तर ऑलमोस्ट डेप्ट फ्री आहे, म्हणजे कर्जमुक्त कंपनी असलेली बघू शकतो. आणि सेल्स जर पाहिले तर 1059 करोडचे सेल्स आहेत, 2804 करोड नाही, 4270 करोडपर्यंत आलेले आपण बघू शकतो. 4270 करोडपर्यंत सेल आले आणि नेट प्रॉफिट 131 करोडचं 1111 करोडपर्यंत आलेलं आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि इथं गुंतवणूकदाराला 3 वर्षात 25% CAGR व चालू वर्षात 48% CAGR कंपनीनं म्हणून दिलेला आहे. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह जे आहे ते 3070 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 60 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. चार्ट जर बघितला तर कंपनी सपोर्टवर आहे. हा सपोर्ट इथं घेतला होता, हा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स, इथं ब्रेकआउट झालं आणि त्याचा सपोर्ट घेऊन कंपनी वर जात आहे. 950चा सपोर्ट आहे, कंपनी 966वर ट्रेड करत असलेली बघू शकतो. इथून ब्रेकआउट देऊन कंपनी वर जाऊ शकते, कंपनी इथून खाली येणार नाही, हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. रेल्वेच्या क्षेत्रामधली ही एक चांगली कंपनी म्हणायला हरकत नाही. पुढचा प्रश्न बघू शकता, वैदेही जोशी सर जोशींचा IFCL share, auto industry share कसा आहे, त्याबरोबर शेल शेअर कसा आहे, प्लीज सर मला सांगा. तर हे बघू. त्याच्याबरोबर बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहेत की मला फोनवर बोलायचं आहे, तर तुम्ही कमेंटमध्ये तुमचा जर फोन नंबर पाठवला तर मी कदाचित तुम्हाला फोन करू शकतो. तर यांना IFCLबद्दल बघायचं आहे तर IFCLवर नाव बघू शकता, 81 रुपये 90 पैशावर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. जास्त डिटेलमध्ये जाण्यापेक्षा कंपनी इथं काय करते बघूत आपण. हा कंपनीचा मॅक्झिमम चार्ट इथं बघू शकता. हा प्राईजचा चार्ट आहे, म्हणजे कंपनीचं ही निळी रेष जी आहे ती प्राईज आहे. इथं जर पाहिलं तुम्ही, इथं प्राईज होती जवळपास 100च्या पुढं, 120च्या आसपास कंपनी गेली होती, 15च्या आसपास, 115च्या आसपास. आणि आता कंपनी ट्रेड करत आहे 82-83वर. आणि ही वेळ होती 2007ची. 2007पासून कंपनी अजूनही ह्या माणसाचे पैसे आलेले नाहीत. का? कारण कंपनीचं प्रॉफिटच कधी वाढतंय तर कधी कमी होत आहे. तुम्ही बघू शकता, कधी वाढतंय कधी कमी, कधी वाढतंय कधी कमी, त्याप्रमाणे कंपनी ही ट्रेड करत असलेली बघू शकतो. ही कंपनी खूपच रिस्की आहे. 2007पासून आतापर्यंत ह्या कंपनीनं पैसा भरून दिलेला नाही. पुढची जर कंपनी पाहिलं, इथं जर पाहिलं आपण, वर नाव तेच बघा तुम्ही, IFCL नाव आहे. आणि इथं जर पाहिलं तर आपण EPS कसे पाहतो आणि हिचे EPS तुम्ही बघा कसे आहेत. कधी कंपनी प्रॉफिटमध्ये आहे तर कधी कंपनी लॉस, पुन्हा प्रॉफिट, पुन्हा लॉस. तर अशा कंपनीमध्ये गुंतवणूक न केलेली बरी. त्याच्यानंतर ऑटोलाईन इंडस्ट्रीज 143वर कंपनी ट्रेड करत आहे. हिचाही चार्ट जर बघितला तर हिचाही चार्ट आपल्याला तसाच पाहायला मिळते, प्राईसचा चार्ट आहे. आणि ही कंपनी जवळपास 400च्या पुढं, 415च्या आसपास गेलेली कंपनी आज 150च्या खाली ट्रेड करत आहे. म्हणजे ह्या लोकांचे 2007पासून ह्या माणसाचे अजूनही पैसे बनले नाहीत आणि पैसे बनतील अशी कोणतीही अपेक्षा ह्या शेअरमधून केल्या जाऊ शकत नाही. इथंही चार्ट तुम्ही बघितला तर आपल्याला लक्षात येईल की कधी प्रॉफिट आहे तर कधी लॉस आहे आणि लॉसही किती वर्ष आहे इथं बघू शकता, इतक्या वर्षापर्यंत लॉस आहे. आता थोडंसं प्रॉफिट झालेलं इथं पाहायला मिळते. तर अशा कंपनीमध्ये पैसा लावणं म्हणजे आपला पैसा तर जाईलच पण वेळही जाईल. त्याच्यानंतर Steel Authority of India SAIL म्हणून आहे, 146वर ही कंपनी ट्रेड करत आहे, सरकारी कंपनी आहे. तर ही कंपनी कसा पैसा जास्तीत जास्त आपल्याला वाटतं की सरकारी कंपन्या पैसा बनवून देतात, पण IRCTC सोडली तर दुसरी कोणती कंपनी मला तशी दिसत नाही. रेल्वेच्या आता IRFC वगैरे चांगला पैसा बनवून द्यायला लागल्यात. मार्केट कॅप हिचं 60,000 करोडचं आहे आणि इथं खाली जर पाहिलं तर इथंही खाली आपल्याला तेच पाहायला मिळेल. बघू शकता प्राईसचा चार्ट आहे आणि हा 2007ला कंपनी इथं जवळपास 275च्या आसपास गेलेली आपण इथं बघू शकतो. इथं 275पर्यंत ती आली होती. आज कंपनी 150च्या खाली ट्रेड करत आहे. म्हणजे अजूनही ह्या माणसाचे इथं गुंतवलेल्या कोणत्याही माणसाचे पैसे बनलेले नाहीत. आणि हिचाही जर आपण इथं चार्ट पाहिला तर हिचाही चार्ट आपल्याला तसाच दिसतोय. कधी प्रॉफिट आहे, इथं प्रॉफिट आहे, लॉस, पुन्हा प्रॉफिट, पुन्हा जास्त प्रॉफिट वाढलं, आता कमी झालं आहे, पुन्हा थोडं प्रॉफिट आहे. तर अशा कंपनीमध्ये पैसा लावणं म्हणजे आपला वेळ आणि पैसा वाया घालवणं आहे. इथं जर पाहिलं आपण सेलचा आहे 10 वर्षात 6 टक्क्याचं आहे आणि पतसंस्थेमध्ये ठेवलं तर 10 टक्क्यांना मिळतात आपल्याला. म्हणजे 10 वर्ष पैसा ठेवून 6 टक्क्यांना घेतलेला आहे. 5 वर्षात 29, 3 वर्षात 1% आणि चालू वर्षामध्ये 56. सेल जर पाहिले तर सिंगल डिजिट आहे, प्रॉफिट जर पाहिलं तर सिंगल डिजिट आहे. तर ह्या कंपन्या, अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवणं म्हणजे आपला पैसा आणि वेळ दोन्हीही वाया घालणं आहे. तर ह्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायला परवडत नाहीत. असतील तर ह्या कंपन्या जर मार्केट पडलं तर काढून, लॉसमध्ये असल्या तरीही काढून, तरी दुसऱ्या कंपन्या ज्या की ग्रोथवाल्या आहेत त्याच्यामध्ये पैसा लावलेला लवकर आपला वाढू शकतो. कोणताही कॉल किंवा टिप नाही, पण आपला पैसा वाढावा आणि आपला पोर्टफोलिओ चांगला ग्रो व्हावा, आपलेही चांगले पैसे बनावे म्हणून मी ही तुम्हाला सांगत आहे. पुढचा प्रश्न आहे राजेंद्र चौधरी सरांचा, प्लीज IDFC first बँकवर व्हिडिओ बनवा. IDFC first bank बघायची त्यांना. आणि त्याच्याबरोबर अमरदीप सरांचा एक प्रश्न आहे, सर EPS म्हणजे काय? EPS त्यांना एक सांगायचं आहे. दोन्ही प्रश्न याच्यात घेऊन टाकू आपण. ही IDFC first bank आहे, 74 रुपये 30 पैशावर ट्रेड करत आहे. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 55,000 करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळतं आहे. 19चा PE आहे, ROC 7.79 आणि ROE 11.4, face value 10ची आहे, 4.7ची प्रॉफिट ग्रोथ आणि 35.4ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. EPS म्हणजे काय त्यांना पाहायचं होतं, तर EPS तुम्ही इथं बघू शकता. ही जी निळी रेषा आहे ही EPS आहे. E म्हणजे अर्निंग, P म्हणजे पर आणि S म्हणजे शेअर. अर्निंग पर शेअर म्हणजे कंपनी प्रत्येक शेअरवर किती पैसा कमवते ते म्हणजे EPS आहे. ह्या EPSची बिल्डिंग जी दिसायली ही प्रत्येक शेअरची EPS आहे आणि ही निळी रेष जी दिसते ती PE आहे.
आणि ही डॉट डॉट रेष जी दिसते ते मीडियन पी आहे. म्हणजे पी आताच सांगितलं, पी खालीवर जसा चालत आहे त्याचा मध्यभाग काढला जातो, त्याला मीडियन पी म्हणतात. आणि मीडियन पी जर EPSपेक्षा खाली, EPSपेक्षा जर खाली पी जर मिळत असेल आणि मीडियन पीच्या खाली मिळत असेल, म्हणजे जसा इथं मिळत आहे, तर आपल्याला कंपनी स्वस्तात मिळत आहे असं गृहीत धरायला हरकत नाही. कारण कंपनीचं जर EPS वाढला असेल तर आज ना उद्या कंपनी वर जाणार आहे हे यावरून लक्षात येत आहे. कारण कंपनीचं प्रॉफिट वाढल्याशिवाय EPS वाढत नाही. इथं बघू शकता, मार्च 2017पासूनचे रेव्हेन्यू आहेत 8,578 करोडचे आणि 32,000 करोडपर्यंत आलेत. 1,019 करोडचं जे प्रॉफिट होतं ते आता 2,853 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं जर पाहिली तर डबल डिजिट आहे. इथंही पाहू शकता, 5 वर्षामध्ये 12 टक्क्याचा CAGR आहे आणि 3 वर्षामध्ये 16 टक्क्याचा आहे. म्हणजे थोडे कमी CAGR हे कंपनीनं दिलेले आहेत. पण फायनान्स क्षेत्रामधली कंपनी जर आपण दुसरी पाहिजे असेल तर ह्याच्यापेक्षाही चांगल्या कंपन्या आपल्याकडे आहेत, जसे की क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक आहे, अरमान फायनान्स आहे, त्याच्यानंतर आवास फायनान्स आहे, त्याच्यानंतर होम फर्स्ट फायनान्स आहे. ह्या कंपन्या ह्या कंपनीपेक्षा जास्त आपल्याला CAGR बनवून देऊ शकतात. ही कंपनी ही काही वाईट नाही. रिझर्व बघू शकता. रिझर्व जर पाहिलं तर 19,000 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर 2,01,682 करोडचं कर्ज आहे. फायनान्स क्षेत्रातली कंपनी असल्यामुळं आपण ही इग्नोर करू शकतो. कंपनी सपोर्टच्या थोडंसं वर ट्रेड करत असलेली बघू शकतो. 70 रुपयाचा हा सपोर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. इथं हा रेजिस्टन्स होता, तो सपोर्ट घ्यायला इथं हरकत नाही. परंतु ह्या कंपनीपेक्षा आपल्याला दुसऱ्या कंपन्या चांगल्या, जास्त CAGR मिळवून देणाऱ्या कंपन्या आहेत, त्याचाही विचार तुम्ही करू शकता. शेवटी तुमची इच्छा. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधले विचार हे केवळ वैयक्तिक माझे आहेत. तुम्ही अभ्यास करून तुमच्या बुद्धीला पटेल असा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.